तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे महत्त्वाचे काय, प्लस त्याच्यामध्ये आहे कोणते टॉपिक्स रिपीट होतात, म्हणजे जसं की किती मार्काला मिळतात किंवा कोणते टॉपिक्स 4 ते 5 मार्क आपल्याला देऊन जातात किंवा अधिक अधिक प्रश्न विचारणारे टॉपिक पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर दुसरा मुद्दा आहे याच्यामध्ये कोणत्या टॉपिक्समधून सर्वात जास्त प्रश्न येतात. आता मी ते म्हटलं की किती प्रश्न येतात, आणि तिसरा ऑप्शन आहे की अभ्यास कसा करायचा. आता येथे आहे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरण हा सर्वात पहिला आणि सगळ्यात जास्त वेटेज असणारा टॉपिक आहे. मराठी व्याकरण हा आहे पोलीस प्लस तलाठी भरतीसाठी. याच्या पोलीस भरतीमध्ये कमीत कमी 20 ते 30 मार्काला हा टॉपिक असतो आणि तलाठी भरतीमध्ये हा 50 मार्काला हा टॉपिक असतो. तर तुम्ही बघू शकता की हा दोन्ही परीक्षांमधला काय आहे, किंग म्हणू शकतो आपण, किंग मेकर आहे. ओके, तर आता ह्याच्यात आपण बघणार आहे की कोणते टॉपिक रिपीट होतात. सगळ्यात पहिला आहे व्याकरण. कमीत कमी याच्यावरून तलाठी भरतीसाठी 5+ येतात आणि पोलीस भरतीसाठी 4 ते 5 प्रश्न फिक्स येतात, फिक्स. दुसरा आहे समानार्थी विरुद्धार्थी शब्द. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दरवर्षी पेपर रिपीट होतो. पेपर रिपीट होतो म्हणजे प्रश्न रिपीट होतात, प्रश्न रिपीट होतात. तिसरा आहे अलंकार. आता अलंकारामध्ये आपल्याला 3 गोष्टी बघायला मिळतात. उपमा काय आहे अलंकाराची, त्यात रूपक काय आहे आणि अनुप्रास काय आहे. याच्यावरून पण आपल्याला कमीत कमी 3 ते 4 प्रश्न फिक्स्ड, फिक्स फिक्स म्हणजे फिक्स 1000% येतात म्हणजे येतातच. पुढचा टॉपिक आहे संधी आणि समास. हा टॉपिक तलाठी भरतीमध्ये नेहमी विचारला जातो. 4 ते 5 मार्क फिक्स येतात आपल्याला. प्लस हा टॉपिक पोलीस भरतीसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, पोलीस भरतीसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. सहावा अशुद्ध शुद्ध, अशुद्ध लेखन किंवा शुद्ध लेखन. हा टॉपिक, या टॉपिकमधून पोलीस भरतीसाठी 2 ते 3 प्रश्न आणि तलाठी भरतीसाठी 4 ते 5 प्रश्न किंवा 2 ते 3 प्रश्न फिक्स. पुढचा आहे सहावा वाक्यरचना, वाक्यप्रचार. प्रत्येक एक्झाममध्ये येते, कोणतीही एक्झाम असू द्या, सरळ सेवा असू द्या किंवा MPSC असू द्या किंवा MPSCमध्ये ग्रुप A B C कोणतेही या 3 एक्झामपैकी. दुसरा आहे मॅथ्स आणि रिझनिंग.
तर मॅथ्स आणि रिझनिंग हा सर्वात दुसरा स्कोरिंग टॉपिक आहे. पहिल्यांदा मराठी आणि दुसरा मॅथ्स प्लस रिझनिंग, हे दोन सर्वात महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. तर याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता, तलाठी भरतीला 50 मार्काला मॅथ्स असते आणि पोलीस भरतीला 20 ते 30 मार्काला मॅथ्स असते. तर आता सर्वात महत्त्वाचे टॉपिक, आता इथून सर्वात महत्त्वाचे टॉपिक येणार आहेत. पहिल्यांदा मॅथ्समधून येणार. मॅथ्समध्ये टक्केवारी कमीत कमी 5 ते 8 प्रश्न, म्हणजे टक्केवारी म्हणजे पर्सेंटेज, पर्सेंटेजवरती. दुसरा आहे 3 ते 5 प्रश्न फिक्स म्हणजे फिक्स, 1000% येणार म्हणजे येणार. नफा तोटा, प्रॉफिट लॉस, सरासरी ॲव्हरेज, 2 ते 3 प्रश्न येणार म्हणजे येणार. चौथा अनुपात किंवा अनुप्रयास. आता याच्यात म्हणतो आपण रेशो प्रपोर्शन, रेशो किंवा प्रपोर्शन. सरळ व्याधी चक्रवाढ, सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट. वेळ म्हणजे टाइम, स्पीड अँड डिस्टन्स. या प्रश्नांमध्ये आता आपल्याला ट्रेनचे प्रॉब्लेम, ट्रेनचे प्रश्न प्लस बोटचे प्रश्न विचारतात. मोस्ट वेटेज रिझनिंगचे टॉपिक्स म्हणू शकतो आपण. सिरीज, मालिका, याच्यात नंबर्स येतात किंवा अल्फाबेट्स येतात. जसे की आता इथे सिरीज मी लिहितो 2 3 4, इथे लिहितो मी 6. आता आपण आपल्याला इथला नंबर ओळखायचा, इथे लिहिलं 7, बरोबर. तर 2 आणि 1 प्लस 1ची बेरीज होती, प्लस 1ची बेरीज होती, मग इथे काय येणार, प्लस 1 केलं की 5 येणार, आणि इथून प्लस 1 केलं की 6, म्हणजे याचा आन्सर काय असणार 5. अशा number series plus alphabet series पण आपल्याला ते मिक्स करून विचारू शकतात. जसं की अल्फाबेट सिरीज पण आपल्याला ते विचारू शकतात. आता जसं की A 2 B 4 C question mark question mark 8. आता आपण इथून बघू शकतो A plus 1 B, B plus 1 C, C plus 1 D, बरोबर. इथं डी आलं तर आपण डी लिहू शकतो.
तर आपण डी लिहिला, बरोबर. आता इथून 1 + 2 + 2 4, 2 + 2 6, म्हणजे इथं काय यायला पाहिजे आपल्याला, इथं आपल्याला या क्वेश्चन मार्कच्या जागेवर यायला पाहिजे 6. म्हणजे सिरीज कशी होणार, A 2 B 4 C comma 6 D comma 8. हे अशा प्रकारे आपल्याला इथे या नंबर सिरीजमध्ये प्रश्न विचारले जातात. कोडिंग डिकोडिंग फिक्स म्हणजे एक कमीत कमी 2 ते 3 प्रश्न दोन्ही परीक्षांमध्ये विचारले जातात. तिसरा आहे cube and dice. Cube and dice हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे पोलीस भरतीसाठी. याच्यामधून कमीत कमी 3 ते 4 प्रश्न विचारले जातात म्हणजे जातात. सेम मिरर इमेजसाठी. ब्लड रिलेशन सर्वात आणि इम्पॉर्टंट टॉपिक, कमीत कमी 3 ते 4 प्रश्न विचारले जातात म्हणजे जातातच. कमीत कमी जास्तीत जास्त 5 प्लस सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. डायरेक्शन अँड सीन्स, दिशादर्शक. आणि सातवा आहे मिसिंग नंबर्स. मिसिंग नंबर्समध्ये हरवलेली संख्या. आता मी ते सांगितलं तुम्हाला की 2 4 6 क्वेश्चन मार्क 8 क्वेश्चन मार्क 12. आता इथे 2 प्लस 2 केले 2, 2 प्लस 4 प्लस 2 केले 6, इथे 2 प्लस केले की 8 यायला पाहिजे, चुकून लिहिलं तर 10 आणि इथं 14 पाहिजे. इथून 2 प्लस केले की इथं 12 पाहिजे. अशा प्रकारे मिसिंग नंबर पण आपण ओळखू शकतो. तिसरा टॉपिक आहे जनरल नॉलेज, GK. आपण काय म्हणतो, GK. तर हा टॉपिक दोन्ही परीक्षांमध्ये 15 ते 20 मार्क नेहमी फिक्स करतो आपले, फिक्स 100% फिक्स असतात. याच्यामध्ये महाराष्ट्रातील नद्या, आता नद्यांमध्ये गोदावरी नदी, कृष्णा नदी, भीमा धरणे किंवा धरणे, कोयना जायकवाडी, संकल्प सिंचन प्रकल्प आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा. तर आता याच्यामध्ये असं पण विचारलं जाऊ शकतं की या नद्यांचा उगम कुठे होतो, प्लस या नद्यांची लांबी किती, किंवा असं पण विचारलं जातं सर्वात लांब नदी कोणती. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण इन डिटेल अनालिसिस घेत आहे की कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. आता दुसरा आहे इतिहास. आता इतिहासामध्ये काय म्हणतात, मराठेशाही, शिवाजी महाराजांचे जीवन, पेशवा यांनी स्वराज्य स्थापना. तर आता यामध्ये असे विचारलं जाऊ शकतं की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला, प्लस जन्म, मृत्यू किंवा स्वराज्य स्थापनेची सुरुवात, प्लस असं पण विचारलं जाऊ शकतं की प्रमुख लढाया कोणत्या, प्रमुख लढाया यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता पुढचा प्रश्न आहे, पुढचा आहे चौथा ऑप्शन, तिसरा ऑप्शन संविधान, पॉलिटी, मूलभूत अधिकार कर्तव्य, 73 74 व घटना दुरुस्ती, राज्यपाल, मुख्यमंत्री यांचे अधिकार. आता याच्यामध्ये संविधानामध्ये असंही विचारलं जाऊ शकतं की संविधान स्वीकृती, संविधान कधी स्वीकारलं. दुसरा प्रश्न असा आहे की लागू कधी झालं. तिसरा असा असू शकतो की सर्वात मोठे लिखित संविधान कोणाचे आहे, लिखित संविधान. हे असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तसेच विज्ञानावरती, फिजिक्स, बायोलॉजीवरती बेसिक सामान्य क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. अर्थशास्त्रामध्ये बेसिक GDP आणि शेतकऱ्यांच्या योजना हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे, शेतकऱ्यांच्या योजना, याच्यावरती लक्ष द्या. चला पुढचा बघूया. चालू घडामोडीमध्ये महत्त्वाचे टॉपिक आहेत. दोन्ही परीक्षांमध्ये कमीत कमी 15 ते 20 मार्क्स आपल्याला चालू घडामोडींमधून मिळून जातील. तर महत्त्वाचे काय, पहिला आहे महाराष्ट्रातील योजना. आता महाराष्ट्रातील योजनामध्ये आपल्याला महत्त्वाच्या योजना माहीत होऊ शकतील. शेतकरी योजना, शेतकरी योजना आपल्याला माहीत पाहिजेत. प्लस आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, लाडकी बहीण योजना. तर या योजनांचा तुम्हाला पुरेपूर माहिती पाहिजे. बजेट, बजेट आपलं हायलाइट्स, बजेटच्या आपल्याला थोडीफार माहिती पाहिजे की ॲक्च्युली बजेट कसं तयार होतं. महत्त्वाच्या नियुक्त्या, नियुक्त्यांमध्ये काय येतं आपल्याला हे पण विचारलं जाऊ शकतं की राज्यपालाची नियुक्ती कोण करतो, प्लस मुख्यमंत्री सभा त्यांच्या सभासदांची नियुक्ती कसं करतात, प्लस ग्रामसेवकाची नियुक्ती कशी असते. या सर्व सरकारी सेवकांची नियुक्ती कशी असते याच्याबद्दल आपल्याला इथे माहिती मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा ऑप्शन आहे की राष्ट्रीय राज्य पुरस्कार. आता राष्ट्रीय राज्य पुरस्कारमध्ये खेलरत्न पुरस्कार, खेळरत्न पुरस्कारमध्ये आपण सर्व खेळ ॲड करू शकतो. क्रिकेट, टेनिस प्लस आपलं बॅडमिंटन, हॉकी आपला राष्ट्रीय खेळ आहे हॉकी. अशा प्रकारे इथे तुम्हाला पूर्ण माहिती मिळू शकते. पाचवा आहे विज्ञान आणि क्रीडा कार्यक्रम. आता विज्ञानामध्ये आपण GSमध्ये पण विज्ञान आपण घेत आहे आणि राष्ट्रीय पुरस्कारमध्ये आपण क्रीडा कार्यक्रमांना पूर्ण करत आहे. तर या विषयाला तुम्ही टाळलं तरी चालेल, पण थोडं ॲटलिस्ट कमीत कमी 50% तरी लक्ष द्या. पुढचा पाहूया कम्प्युटर. आता तलाठी भरती आणि पोलीस भरतीमध्ये कमीत कमी 10 ते 12 प्रश्न येतात कमीत कमी पूर्ण याच्यावरती. पण आपण असं म्हणू शकतो की तलाठी भरतीमध्ये 4 ते 5 आणि पोलीस भरतीमध्ये 3 ते 4 हे दोन ठिकाणी प्रश्न येतात. आता इथे आहे MS Word, Excel, internet, email, basic hardware, virus, malware functions आणि शॉर्टकट कीज. आता याच्यामध्ये असं पण विचारलं जाऊ शकतं की 1 KB बरोबर किती MB, 1 MB बरोबर किती KB, MB नाही इथे बाईट्स पाहिजे. 1 GB बरोबर किती MB, 1 TB बरोबर किती GB, 1 PT बरोबर किती TB. तर अशा प्रकारे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्लस असंही विचारलं जाऊ शकतं की सॉफ्टवेअर कोणते आणि हार्डवेअर कोणते, हे डिव्हाइस ओळखा. असं विचारलं जाऊ शकतं की इनपुट डिव्हाइस कोणते आणि आउटपुट डिव्हाइस कोणते. आता इनपुटमध्ये आपण ज्याच्यानं आपण कम्प्युटरला इनपुट देतो, जसं की कीबोर्ड, माऊस, आणि आउटपुट डिव्हाइस कोणते, प्रिंटर, मॉनिटर आणि स्कॅनर. स्कॅनर नाही, आपण म्हणू शकतो झेरॉक्स.
स्कॅनर हे इनपुट डिव्हाइस आहे. चला पुढचा पाहूया, 6 नंबर टॉपिक. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे रिपीट झालेले प्रश्न कोणते आहेत? तर इथे सर्वात जास्त रिपीट झालेले प्रश्न आहेत. कोयना धरण कोणत्या नदीवर आहे, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते, पहिली पंचवार्षिक योजना कधी आली, आणि याच्यामध्ये समासंधीवरचे पण भरपूर प्रश्न येतात. आता इथे पण मेन्शन केलेलं आहे टक्केवारी वरती पण येतात. सिम्पल कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे आपण काय म्हणतो SI CI याच्यावरती पण टॉपिक येतात. बेसिक सम्स, बॉडमास रूल काय असतो, परत मिरर इमेज याच्यावरती पण भरपूर प्रश्न येतात. पुढे आहे सिरीज, पुढे आहे सिरीज ओळखा. Then आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठे जिल्हे कोणते, संविधानातील कलम नंबर 21 काय म्हणतं, पंचायत राज सिस्टीमचे कार्य कसे चालते, MS वर्डचे शॉर्टकट. आता मी तुम्हाला इथे वरती सांगितलं, इथे शॉर्टकट्स विचारले जातात. ओके, तर 14मध्ये येतात प्रश्न नफा तोट्याचे, काय म्हणतो आपण प्रॉफिट प्लस लॉस किंवा प्रॉफिट लॉस. दैनंदिन जीवनातले विज्ञान म्हणजे डेली सायन्स, इंटरनेट टर्म्सवरती पण प्रश्न विचारला आहे आणि महाराष्ट्रातली योजना ही सर्वात महत्त्वाचा विषय आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की सर्वात जास्त मोस्ट वेटेज असणारे टॉपिक कोणते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा तुम्हाला कोणता पार्ट आवडला आहे, आणि कॉमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कोणता पार्ट पुढे पाहिजे. तोपर्यंत धन्यवाद.